नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
22 जानेवारी 2024चा दिवस इतिहासात सुवर्ण अक्षरात करून ठेवण्यासारखेच आहे, कारण 500 वर्षाच्या प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर, कित्येक रामभक्तांच्या बलिदानानंतर अयोध्येत श्रीरामचंद्र प्रभूंची मूर्ती प्राणप्रतिष्ठापना व भव्य मंदिर लोकार्पण सोहळा झाले. या सुवर्ण इतिहासाचे आपण सर्वजण साक्षीदार झालो. या पुण्यपर्वात सर्वांना खारीचा वाटा उचलत श्रीरामांची सेवा बजावली, तर कुमारी धनश्री नितीन मिरजकर हिने रांगोळीतून सेवा केली. वैष्णवी सिटी, होटगी रोड येथील कुमारी धनश्री हिने 8 तासांच्या कालावधीत 3 बाय 4 असे रांगोळी रेखाटन केले. यापूर्वी श्री मार्कंडे महामुनी, श्री गजानन महाराज, श्री सिद्धेश्वर महाराज यांची रेखाटन व रांगोळी काढून सेवा केली. धनश्री सध्या कलाक्षेत्रात असून BFA या क्षेत्रात शिक्षण घेत आहे. मेहंदी, टॅटू काढणे तिचा छंद असून तिथे कार्य सुरू आहे. आजच्या श्रीरामचरणी घडलेल्या धनश्रीच्या सेवेबद्दल सर्वत्र तिचं अभिनंदन होत आहे.